नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र होमगार्ड भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघा, मुंबईमध्ये 2700 होमगार्ड पदांची भरती निघाली होती, ज्याची एक अधिसूचना आलेली आहे. म्हणजेच की ज्यांचे कागदपत्र 14 ते 17 दरम्यान झाले, तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज होते की सर, ग्राउंड कधी होईल? तर बघा, याबद्दल एक अधिसूचना म्हणजेच पत्र आलेलं आहे. विषय आहे होमगार्ड नवीन सदस्य मैदानी चाचणीकरता दिनांक प्रसिद्ध करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, यामध्ये दिलेलं आहे 14 ते 17 दरम्यान, 14 ते 17 जानेवारी दरम्यान लोहमार्ग पोलीस मुख्यालय, घाटकोपर, पतंगनगर इथे ज्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणी झाली, यांना आता ग्राउंडसाठी बोलवण्यात आलं आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्या दिवशी आहे 13 तारीख, म्हणजे 13 फेब्रुवारीला 1 ते 8,000 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तीन शिफ्टमध्ये हे ग्राउंड चालणार आहे मित्रांनो तुमचं. आणि दुसऱ्या दिवशी आहे 8,000 ते 16,000पर्यंतचे उमेदवार आणि तिसऱ्या दिवशी आहे 16,000 ते 23,000पर्यंतचे उमेदवार व चौथ्या दिवशी आहे महिला. तर बघा, पहिल्या दिवशी 13 तारीखला कागदपत्र, सॉरी, ग्राउंड आहे, दुसऱ्या दिवशी 14 तारखेला ग्राउंड आहे आणि तिसऱ्या दिवशी 15 तारखेला ग्राउंड आहे आणि चौथ्या दिवशी कागदपत्र पडताळणीत पात्र फक्त महिला उमेदवार. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. जे उमेदवार कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झाले, आता त्यांना 13, 14, 15 आणि 16 सलग 4 दिवस तुमच्या ग्राउंड आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे. सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की मैदानी चाचणीकरिता येताना आपणास देण्यात आलेली प्रवेशपत्रिका व सोबत शासनमान्य प्राप्त ओळख दर्शवणारे ओळखपत्र आणणे आवश्यक आहे. मैदानी चाचणी वेळेस स्पोर्ट्स शूज वापरणे बंधनकारक आहे. इतर कोणतेही चप्पल वा बूट वापरू नये. बघा, होमगार्ड समादेशक संदीप जाधव साहेब, पोलीस उपायुक्त, सशस्त्र पोलीस, ताडदेव, मुंबई. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं पत्र आहे समादेशक होमगार्ड बृहमुंबई यांच्या नावाने. तर मित्रांनो, तुमच्या ग्राउंडची तारीख आलेली आहे, तर नक्कीच आपल्या ग्राउंडला चालले जा. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज होते, तर शेवटी ही अपडेट आलेली आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. पुढे काही अपडेट असली तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. धन्यवाद, जय हिंद.